महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नागपुरातून मानवतेला लाजवणारी लज्जास्पद घटना समोर आली आहे. स्वतःच्या वाहनानं दुचाकीवरून कामावरून घरी जात असताना एका व्यक्तीला जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. वाहन चालकानं अपघातानंतर जखमीच्या सभोवताली जमलेली गर्दी पाहून चालकानं जखमीला रुग्णालयात नेतो असं सांगून नागपूरच्या दिशेनं रुग्णालयात घेऊन गेला आणि जखमीला पुलावरून खाली फेकून तिथून पसार झालाय. पुलावरून फेकल्यामुळे जखमी व्यक्ती बराच काळ जखमी अवस्थेत राहिला. अखेर त्याचा मृत्यू झालाय. कृष्णा बोरसे असं मयत व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी आरोपी चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध घेत आहेत. सदर प्रकरण नागपूर जिल्ह्यातील मिहान सेजला लागून असलेल्या एका कर्करोग संस्थेशी संबंधित आहे. कृष्णा बोरसे हे दुचाकीवरून कामावरून घरी जात असताना त्यांना वेगवान वाहनानं धडक दिली. या अपघातात ते जखमी झाले. त्यांच्या भोवती लोकांची गर्दी जमली. हे पाहून आरोपी वाहन चालकानं त्यांना रुग्णालयात नेण्याच्या बहाण्यानं गाडीत घालून नागपूरच्या रुग्णालयाच्या दिशेनं गाडी नेली. मात्र त्यांना रुग्णालयात न नेता जखमी अवस्थेमध्ये एका पुलावरून खाली फेकून दिले. ते बराच वेळ त्या अवस्थेत पडून राहिले. पोलिसांना अपघाताची माहिती मिळाल्यावर ते नागपूरच्या सरकारी रुग्णालयात जखमी कृष्णा यांची चौकशी करायला गेले असता कृष्णा नावाची अशी कोणतीही व्यक्ती रुग्णालयात दाखल नाही असा संशय पोलिसांना आला. दरम्यान पोलिसांना पुलावरून अज्ञात इसम खाली पडल्याची माहिती मिळाली. पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले तोपर्यंत कृष्णा यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी मृतदेह कृष्णा बोरसे यांच्या असल्याची पुष्टी केल्यावर हिंगणा पोलीस ठाण्यात आरोपी चालकाच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.